नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला, सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. सकाळची सुरुवात झालेली आपली. आता इथे बघा, सकाळची माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. गॅलरीत आली तर बघा, झाडांना खूप छान अशी फुलं आलेली होते. चला म्हटलं, सकाळी सकाळी तुमच्यासोबत ते शेअर करूया. शेवंतीचं छोटंसं झाड लावलेलं आहे आणि त्याला आता फुलं यायला सुरुवात झालेली आहे. भरपूर अशा कळ्या पण आहे. आता ते आपण कळ्या उमळल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेल. चला, आता त्याच्यानंतर बघा, इथे आपल्याला बनवायचं आहे आज गुळाचा चहा. म्हणजे मी रोजच बनवते गुळाचा चहा, पण मग तुमच्यासोबत आज शेअर करते. आता बघा, काही काही वेळेस चहा फुटतो. तर बघा, इथे मी आता सर्वात पहिले एक कप्पाला थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे पातेल्यात आणि गूळ घालून घेतलेलं आहे. लगेच मी इथे चहा पावडर घालून घेतलेली आहे. थोडंसं आलं ठेचून घातलेलं आहे. बघा, चहा पण आपला उकळलेला आहे. अगदी 2 ते 3 मिनटं झालेली. आता आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं आहे. आता इथे बघा, दूध गरम वगैरे केलेलं नाही बरं का, म्हणजे पहिलं गरम केलं तर थंड झालेलं आहे. चहा बघू शकता इथे. मी नेहमीच गुळाचा चहा करते, पण माझा चहा फुटत नाही. आता बऱ्याच बायकांचा चहा फुटतो, तर तुम्ही बघू शकता, तुमच्यासमोर आहे रिझल्ट. आता इथे बघा, अजून दूध घातल्यानंतर अगदी 2-3 मिनटं चहा छान उकळून घेतलेला आहे मी. हे बघा. चला, आता इथे बघा, आपला चहा पण छान उकळलेला आहे. हे बघा, मी गॅस मोठा केलेला आहे. तुमच्या लक्षात येत असेल, चहा अजिबात फुटत नाही, बघू शकता. चला, आता इथे आपण आता गॅस बंद करू आणि आपण चहा कपामध्ये ओतून घेऊ. आता ओतताना पण तुम्हाला दाखवते, लगेच लक्षात येतं चहा जर फुटला तर अशी बारीक बारीक अशी एकदम कण असे तयार होतात. आता इथे बघा, चहा मी दोन्ही कपांमध्ये ओतून घेतलेला आहे, बघू शकता. गुळाचा चहा कसा वाटला ते पण सांगा. आणि आता इथे तुम्हाला कपातला चहा जवळून दाखवते. हे बघा, अजिबात चहा फुटत नाही. या पद्धतीने करून बघा, नाही आला तरी जमल, डबल करून बघायचा. चला, आता त्याच्यानंतर चहा झालेला आहे. बटाट्याची भाजी बनवायची. इथे 2-4 बटाटे ना उकडून घेतलेले, थोडेसे कच्चेच ठेवते मी, जास्त पण नाही उकडत. आता इथे फोडी करून घेते. हे बघा, आता इथे फोडी झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोड्याशा मोठ्या छोट्या ज्या आकाराचे त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. चला, कढई ठेवलेली, तेल घालून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे आपल्याला मोहरी घालायची, जिरं घालायचं, बारीक थोडासा ठेचून घेतलेला लसूण घालायचा, 1-2 हिरवी मिरची घालायची, कढीपत्ता घालायचा.
आणि उभा चिरून घेतलेला कांदा मी थोडासा जास्तच घातलेला आहे, कारण का मुलांना कांदा जास्त आवडतो बटाट्याच्या भाजीमध्ये. अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. कांदा लवकर आपला तळतो किंवा पाणी सुटतं त्याला. फ्रेश असा वाटाणा घातलेला आहे. बाजारात भरपूर अशा वाटाण्याच्या शेंगा येतात. चला तिथे झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट घातलेली आहे. अगदी अर्धा चमच्याला कमी, थोडीशी छान चव लागते. एक टोमॅटो पण घालून घेतलेला आहे. आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरी पण चालेल. मला आवडतो म्हणून घातला. हळद घालून घेतलेली, थोडंसं लाल तिखट पण घातलेलं आहे. घरगुती माझं काळं तिखट काळा मसाला आहे तो घातलेला आहे. भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर घातलेली आहे. आपला इथे मसाला तयार झालेला आहे. मिक्स करून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे बटाट्याच्या फोडी. हे बघा, आणि थोडा बटाटा मी कच्चा ठेवलेला आहे. मीठ पण घालून घेतलेले चवीनुसार. चला आता मिक्स झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. म्हणजे थोडा बटाटा कच्चा ठेवला ना, मध्ये पण छान असं वाफल्यानंतर चव लागते. आणि माझ्या मुलांना थोडासा बटाटा कच्चा असला का तेव्हा आवडतो. चला 2 मिनटासाठी झाकण ठेवू. 2 मिनटं झालेले, परत आपण बघूया. आता मुलाला आवडतो थोडासा कच्चा बटाटा आणि मोठ्या मोठ्या फोडी, आणि मुलीला आवडतो थोडासा जास्त शिजलेला बटाटा आणि एकदम मॅश केलेला. असं असतं बघा मुलांचं. चला आता इथे मिक्स झालेलं आहे. अजून आपल्याला 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. झालेले आहे इथे परत बघा 2-3 मिनटं मधून मधून आपल्याला असं एकजीव करून घ्यायची भाजी. जेवढी एकजीव केली ना मंद गॅसवर चव पण छान लागते. बघू शकता इथे बघा आपली बटाट्याची भाजी पण सुकी तयार झालेली आहे. मिक्स करून घेऊ. गॅस बंद करायचा आहे. वरून भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.